नमस्कार, आज आपल्याला तयार करायची आहे वाटली डाळ. छान अशी खमंग परतून घ्यायची आहे. डाळ 4 तास आपण भिजत ठेवलेली होती. 4 तासानंतर आपण वाटून घेतलेली आहे, जरा जाडसरच वाटलेली आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी टाकायची आहे फोडणीसाठी. त्यानंतर कढीपत्ता, हिंग, हळद, आलं लसूण पेस्ट, जिरे वाटून परतून घ्यायचं आहे छान. चवीनुसार मीठ, पुन्हा परतून घ्यायचं आहे छान. आणि वाटलेली डाळ आपण घालून परतून घ्यायचं आहे. एक 15 मिनिटे आपण छान वाफ येऊ द्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे. 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटांनी आपली वाटली डाळ छान अशी मऊसूत तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही नुसतीही खाऊ शकता किंवा पोळीबरोबरही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तयार झाली आपली खाण्यासाठी मऊ छान अशी वाटली डाळ. यावर लिंबू घ्यायचं पिळून, मस्त लागते छान. नक्की करून बघा. कढीपत्त्याने छानच चव लागते.